नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, उद्या आहे चैत्र पौर्णिमा. आता आपण चैत्र नवरात्रीमध्ये काय काय करायचं आहे देवीसाठी ते आपण सगळं बघितलेलं आहे. पण तुमच्याकडून जर तुमच्या कुलदेवीची अजूनपर्यंत काही सेवा झाली नसेल तर तुम्हाला चैत्र पौर्णिमेला म्हणजे उद्या तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. ते म्हणजे तुम्ही उद्या कवड्या स्थापन करू शकता, उद्या तुम्ही सत्यनारायण करू शकता, उद्या तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, उद्या तुम्ही लवंगार्चन करू शकता. जसं मी तुम्हाला मागं सांगितलेलं तसं 9 लवंगा घेऊन एका मुठीमध्ये एक लवंग घेऊन महालक्ष्मी अष्टक म्हणून त्या तुमच्या कुलदेवीवर किंवा श्रीयंत्रावर तुम्ही वाहू शकता. 9 खेपा तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. त्याच्यानंतर दुर्गा कवच म्हणू शकता, कुंजिका स्तोत्र म्हणू शकता. कुंजिका स्तोत्र हे 11 खेपा तुम्ही म्हटलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला ललिता सहस्रनाम हे एकदा म्हणायचं आहे. त्यानंतर अजून तुम्ही जर ओटी भरायला जर तुम्हाला जमलं नसेल, जर तुम्हाला वेळ झाला नसेल तर उद्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी ही उद्या तुम्ही घरी भरू शकता. ती कुठल्याही जवळच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्ही देऊ शकता, नाहीतर घरी पण तुम्ही बघू शकता. ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. उद्या तुम्ही न चुकता देवीला एक पानाचा विडा अर्पण करू शकता. त्यानंतर कुलदेवीचा जर तुम्ही दुर्गा सप्तशती जर पाठ नवरात्रीमध्ये केला नसेल तर उद्या तुम्ही एक अख्खा पाठ दुर्गा सप्तशतीचा करू शकता. जर तुम्हाला अगदीच जमलं नाही तर नवार्णव मंत्राची 11 माळ किंवा एक माळ तरी उद्या नक्की करा. बघा, ह्याच्यामध्ये अर्गला स्तोत्र, siddha kunjika strotra, ललिता सहस्रनाम, mahalaxmi astakam हे सगळे खूप महत्त्वाचे स्तोत्र आहे. ते तुम्ही जर नवरात्रीत जर तुम्हाला करायला जमलं नसेल तर उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ही अत्यंत प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे ती नक्की करा. आपल्या नित्यसेवेमध्ये दुर्गा अष्टोत्तर नामावली दिलेली आहे, ती वाचून तुम्ही श्रीयंत्रावरती किंवा तुमच्या कुलदेवीचा जर टाक तुमच्याकडे आहे तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका. जर तुम्हाला उद्या नैवेद्य दाखवायचा असेल तर देवीला खिरीचा नैवेद्य उद्या नक्की दाखवा. तर ह्या सगळ्या उच्च कोटीच्या सेवा ज्या आपल्या कुलदेवीच्या आहेत त्या जर तुम्हाला जमल्या नसेल तर उद्या ह्या सेवा नक्की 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 करा. आणि देवीला लाल फूल किंवा कुठलीही तुमच्याकडं जी अवेलेबल मोगऱ्याची माळ असेल, जाई जुईची माळ असेल किंवा वेणी आपण जी म्हणतो ती असेल, ती अर्पण करायला उद्या विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.